मरण पत्करला पण धर्म बदलला नाही असं या औरंगजेबाच्या औलादींना आपल्याला ठिचून काढलं भाई अध्यक्ष महोदय याला सभागृहात घेतलेला पाहिजे अध्यक्ष महोदय आणि हा अध्यक्ष महोदय फक्त आणि फक्त त्याच्या समाजाचा मतदान मतदार धर्म अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय 2 मिनिट अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय भाई ब्लाश बॉम्ब ब्लाश बदलल्या खटल्यामध्ये एक आरोपी होते या इस्माने काल छत्रपती संभाजी महाराजांचे हाल, हाल करून ज्यांची हत्या केली ज्या औरंगजेबने तुळजापूरचं भवानी मंदिर उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केला हिंदूंवर झिजिया कर लावण्याचं काम केलं काशी विश्वनाथचा के... मंदिर त्या ठिकाणी ध्वस्त करण्याचं काम केलं त्या औरंगजेबाचं कौतुक हा आबू आजमी या ठिकाणी करतो हे कृत्य कृत्य देश आहे ज्या वेळेला काशी विश्वनाथ कॅरिडोरचं उद्घाटन देशाचे पंतप्रधान माननीय मोदीजींनी केलं होत त्यावेळेला माननीय मोदीजी असं बोलले होते जेव्हा जेव्हा या देशामध्ये औरंगजेब जन्माला येईल त्यावेळेला त्या वेळेला त्या वे औरंगजेबाला नष्ट करण्याकरता छत्रपती महाराज जन्माला येतील हे या देशाच्या पंतप्रधानांचे उद्गार आहेत आणि हा आपलो त्या औरंगजेबाच चा कौतुक त्याच्याविषयी चांगले उद्गार माझ्या दोन मागण्या आहेत त्याच्यावर देशद्रोहाचा खटला दाखल केला पाहिजे आणि या देशाच्या अस्मितेच्या विरोधात बोलणाऱ्या या माणसाला संकल विधिमंडळाचं अधिवेशन होईपर्यंत सस्पेंड करा ही माझी मागणी या निमित्ताने मी आपल्याकडे दोन मागण्या करतोय गुलाबराव पाटील जी बोला अध्यक्ष महोदय या सभागृहामध्ये अशी काही रीत झालेली आहे मागच्या काळामध्ये एम आय एम चे आमदार या ठिकाणी म्हटले होते की इस देश में रायना होगा तो वंदे मातरम कहना होगा तर त्यावेळेस त्यांनी म्हटलं की आम्ही वंदे मातरम म्हणणार नाही या लोकांनी काय षडयंत्र रचलेलं आहे की हिंदुस्थानामध्ये राहायचं इथं मुलं पैदा करायची इथली हवा घ्यायची आणि औरंगजेबाची या ठिकाणी पुष्टी करायची अध्यक्ष महोदय अशा लोकांना या, या सभागृहामध्ये बसण्याचा अधिकार नाहीये छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीमध्ये संभाजी महाराजांच्या बाबतीमध्ये या पद्धतीने जर हे बोलत असतील औरंगजेबाची बढाई मारत असतील काशी से कला जाती में मस्जिद बनती अगर एक छत्रपति ना होते तो सबकी सुन्नत होती अशा छत्रपती शिवाजी महाराजांच्या बदला असे जर उद्गार औरंगजेबाची अवलाद काढत असतील तर अध्यक्ष महोदय दे। यांच्यावर देशगृहाचा गुन्हा दाखल केला गेला पाहिजे अध्यक्ष मोदय ज्यांनी धर्मांतर करण्याकरता किती लोकांना इथे धर्मांतर केले किती लोकांना बाटवलं किती मंदिरं उद्ध्वस्त केली अशा औरंगजेबाची पुष्टी या सभागृहामध्ये केली जाते अध्यक्ष मोदय हे सभागृह आहे हे धार्मिक सभागृह नाहीये हे सभागृह कायदा बनवणार सभागृह आहे इथे जर तुम्ही कोणाची पुष्टी करत असाल अध्यक्ष मोदय ते आहे म्हणून आजवीवर कारवाई केली पाहिजे ही आमची मागणी आहे सुधीर भाऊ ज्या सदस्यांनी औरंग्याची म्हणजे आपल्या महाराष्ट्राच्या एका महान व्यक्तींनी जे सांगितलं की हरामखोर शब्दाचा अर्थ नॉटी होतो जो औरंग्या न होता जो औरंग्या आपल्या बापाला जेल मध्ये टाकणारा दारा शुकोला हो मारणारा त्याच उदातीकरण होऊ शकतं अध्यक्ष महाराज खरं तर आज निर्णय केला पाहिजे औरंगे ती तुटकी फुटकी कबर तोडण्याचा ज्या औरंग्याने या राज्यामध्ये अध्यक्ष महाराज छावा चित्रपट त्यांनी पाहिजे इतिहास ऐकला आणि अध्यक्ष महाराज ज्यांनी जिजिया कर हिंदू महिलांवर अत्याचार केले अध्यक्ष महाराज त्यांच्या संदर्भामध्ये या ठिकाणी एखादा सदस्य मताच्या राजकारणासाठी तुष्टीकरणासाठी पापी विचार आणत असेल तर अध्यक्ष महाराज धर्म चक्र प्रवर्तनाय तुमच्या बस्तकावर लिहिलाय समोर छत्रपती शिवाजी महाराज आहे तुम्ही संविधानाचा दांडपट्टा काढा आणि संविधानाचा दान पट्टा પટ્ટે ની આશા વિચારા છે तुकडे तुकडे करा जर आज आम्ही करू शकलो नाही छत्रपती शिवाजी महाराज हा तर त्या भोगांच्या त्या वातावरणामध्ये जाऊन औरंगजेबाच्या दरबारात म्हणायचा की दरबार तेरा है आवाज दख्खन के शेर का है आज आम्ही तर मध्ये आहोत त्या सदस्यांना निलंबित केलं पाहिजे पुन्हा या देशामध्ये कोणी हिम्मत करता कामा नये कोणी हिम्मत करता कामा नये जय भवानी जय साथ जय गोळी अध्यक्ष महाराज आपल्याला विनंती आहे चला निलंबित केला ठीक आहे चला पुढे जाऊया बाय नाही असं नाही चाललं सन्माननीय अध्यक्ष महोदय मी महाराष्ट्र विधानसभा डीएम सत्त्याण्णव अन्वय आपल्याकडे सदन प्रस्ताव दिलेला आहे हे असं चालणार नाही तुम्ही जागेवर बसा तुमचं ऐकून घेतला ऐकून घेऊ दे ना मला ऐकून तर घेऊ दे काय लक्ष देऊ जागेवर बसा जागेवर बसा जागेवर बसा जागे सभागृहाची बैठक दहा मिनिटांसाठी तहकूब करण्यात येत आहे आग्णा आग्णा बसा जागेवर बसा आहे सत्याने जागेवर बसा त्याचा विषय सुद्धा काय अध्यक्ष आहे हो जागेवर बसा सुरुवातीला माझा विषय मांडण्यापूर्वी जागेवर बसा की अशा पद्धतीने सतराव्या शतकामध्ये असं चालू शकत नाही हे बघा तुमच्या ह्या विषयात तुमच्या भावना गंभीर आहे याची मला कल्पना आहे केंद्रामुळे सरकार तुम्ही असं कामकाज चालू शकत नाही असं कामकाज चालू शकत नाही करताय का अध्यक्ष महोदय असं कामकाज चालू शकत नाही कारवाई करा खराबर कारवाई करा मला बघा जागेवर बसा खराबोधवीर कारवाई जागेवर समाजामध्ये तुम्हाला आहे समाजा समाजाने वादंग करायचा आहे वीस मिनिटं झाली आहे खरं कारवाई अबोधबीवर सभागृहाची बैठक अर्ध्या तासासाठी तहकूब केली जात आहे